आता यो आम्ही माझ्या भावाचो पोरगो चाललो हा गाडी घेऊन. चला आम्ही आता चाललो. चला ह्यो दादा पण हा एक.
पाऊस जाऊन द्यायचे का?
हो, हे सगळे चालले. पाऊस पण इलो हा. चले आदू येतं सागर नाही शुभम तो
मोठी गाडी नाही घेत आहे
ना.
मला बघायचं होतं.
चल आमच्यावरच चल टिबलची की काय बघूया बघूया.
कसं आहे हो? चावणार.
सराकता गाडी हा.
मोरू ते बाजूक ठेव सगळं.
नाही या डिझेल घेऊन चाललंय. हा चल चल
अरे पुढचं.
चला. आता इला आम्ही आता वरतून कसे तरी खाली इला. त्याच्यानंतर हे आमचा गॅरेज हे सगळे थांबला.
पाऊस पडता.
आता बघूया पाऊस कधी जातलो ते त्याच्यानंतर येतलो आम्ही तुमचा जाळू.
खळी जाणार.
बघूया आता. हे यांचा भांडण हा की पाऊस जाणार नाही.
हे आता पेटव.
ह्यो म्हणता हजारची लागली पैस.
हो, हजार
शैल्या, हे मेले रे, ह्या नको काय?
आता काय करूया?
काय तर
हे काय आहे बघा, उडवायसाठी बघा.
माचीस नाही काय नाही.
तर शैलो पण आमचो ह्या करता त्या डिझेल टाकता त्याच्यावर.
काय ते उडवायला नको.
काळा ऑइल टाकतात काळा ऑइल.
हो,
हे का होल मारलेलं याला.
काय उडवायला?
ह्यो पण आमचो अण्णा इलो मकरन
ते पोळ्यावर उडवायला नको, डायरेक्ट कसं पेटाना.
डिझेल हा करू.
तो घेऊन इलो हा काहीतरी.
हे शैल्या बिल्या पॅक करू नको काय?
कशाक पे
अरे अंगार येणार ना मागची हो.
माणसं येतो आता.
नाही नाही, या हेल्मेट घेऊन जाऊया आपण.
हे काय ते पिशवी तरी पाहिजे.
त्यात उघडी ठेवा वरती.
हेल्मेट घेऊन जाऊया आपण.
हा, पिशवी तरी पाहिजे शैल्या का? घेऊन ये, गोंता घेऊन या.
हो
नाही काय आहे माहिती आहे, आम्ही तुमचा ढगू पण कसा आमची बाग आमच्या बरोबर हा, पण सगळ्या विरवाडीची आम्हाला काळजी आहे रे. ते शाळेतले पोरा जातात वगैरे, त्यांची काळजी नको.
हो, त्या बरोबर आहे.
हा हा.
जाऊया आपण आपला जा बाग ती.
ये मकरन, ही शिक तू लावलीस ना?
आता शैल्यान काय धगवल्या ना त्या बघूया आता.
ही शिक तू लावलीस ना? गाडीला वास येणार ना डिझेलचा?
होय, ह्यो वराडता का जगा एका. हो,
चला.
आता आमचा विचार हा काय फोर व्हीलर घेऊन जाऊची की टू व्हीलर घेऊन जाऊची असं विचार आहे.
चला रे चला. अरे चलत जावा.
हा बरे.
बघूया चला. बोललो म्हणता आपण फोर व्हीलरने जाऊया.
म्हणजे हे बघा, हे बघा.
त्याच्या आम्ही चाललो आता फोर व्हीलरने.
तुझ्या हातात काय आपण?
या का डिझेल पेटूच चालला होता.
कुठे
बाय बाय.
हो बस बस.
हे बघ, हे बघ, ह्याची शूटिंग, ह्याची शूटिंग.
हे काय हे बघ, हे आमचे माणूस हे बघ ह्या करून गेले.
फायर फायर ब्रिगेड.
हो, फायर ब्रिगेड वाले.
ते येऊले फायर.
आपण
कसं झाला?
मी पण घातलंय हेल्मेट. आता मी पण केलं चालू. आता मी पण घातलंय हेल्मेट. आता ह्यो माझा भाव ह्यो एक येता आणि आम्ही जातो फोर व्हीलर.
हा.
आता आम्ही काढून येईल्याशिवाय गप नाही राहणार. तो काय एक भाव हा धड ह्यो बघ जो.
ये बस, चले गाडीत बस.
हे बघा, आता आम्ही इला पोचत हा.
पाऊस गेलो.
आता जाता होता या पाऊस पण हा बऱ्यापैकी. बघूया, दादा वगैरे येतात मागसूनच, ते पण थांबले पावसा म्हणून.
माझं पण नाव सांगू शकतो.
आता बघूया. तर ते शैलो आता पुढे हेल्मेट घालून बसलो हा. आता बघूया.
सागर लब्धे पण दिलो आता हे बघा तो.
हो. हो, सागऱ्याक बोलवलेला होता तर तुमच्यासाठी. तर आता काय तो थांबलो हा, बघूया.
पावसामुळे.
हो, पावसामुळे थांबलो हा. आता येईल आपल्या डेस्टिनेशनवर, बघूया आता.
हे फक्त बॅटरी भरायची.
हो, कांड्याचो.
होय आता, होय आता माका फक्त दाखव.
बघ, बॅटरी रेडी आहे.
माझ्याकडे बॅटरी.
आता
हा बोल.
ऑइल यांनी आणलाच नाही गोट्या ना तो.
अरे वाईल होता गो घरी.
एवढं एका नको रे बा.
हो.
मग उडू कसा मी वर?
याच्यात जळतेला रे.
नको उडू म्हणतो तो डायरेक्ट.
हा, बघूया याच्यात जाता काय.
हे लायटर बिटर आणलाच ते ना.
तसं ना, पण त्याच्यावर उडू काय असं तर पटकन पेटा छान. आता ती बाटली काय मकरन?
छान असता.
आणली आहे मी गाडी, आणली, पण नको म्हणतो तो.
त्याच्यात ह्याच्यात टाकायचं, ह्याचे पेटवा तुम्ही, त्याच्यात टाक, नाही तर ह्याका
पहिले अजून टाक.
हा, मग घेऊन ये.
होल मारा.
घेऊन ये.
ह्याच्याकच होल मारूया.
आता कसा बोल मारणार?
हे कौल मारूया.
ठीक घुसवायची.
शीक बारकी आहे ना, ती बारकी आहे
ठीक तुझं.
कसं पण
शीक.
त्याचं काय नाही.
वाकवलेली आहे ती. त्या बूथ, त्याचा बूथ ह्याला लाव.
हा, बूत लावतो.
वास तरी इलो ना तरी जमत हा तुमका.
नाही तर भूतान पण जाणार नाही, दबणार कसा
आणि बाकी सगळी गाडीच बसा, बाकी
अरे भूतात होल
घर.
सगळी गाडीच बसा.
मारू काय शिक नाही.
बाटली.
चला आता चाललोय, आता या करू तर बघूया.
दादा बोलव ना.
आता आमचो राजू आता ह्या करता
जरा भरात हो.
डिझेल वगैरे टाकता, तर बघूया.
टाकलेला रे तो हुंबाडलेला पूर्ण.
आणि ह्यो आमचो शैलो, ह्यो आमचो मकरन हा तो सगळा घालू ना,
मोबाईल टाकू नको फक्त, बाकी काय हो करतो.
हा, धरी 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 पेटव.
तुमचं गेला.
चांगला घालू ना.
हे धर.
पेटवा पेटवा.
हे मकरंद तुझ्याकडे का मॅचेस आहे?
हे पेटवा आता.
लाईट
मॅचेस आहे.
लायटर सागरकडे आहे.
लाईट मी दे, मी देतो.
हा.
हे लायटर हे कोणाकडे या?
लाईट हे काय तुझ्या हातात?
शैली आहे.
हातातलं लायटर दे.
थांब जरा थांब.
आधी पेटव. हे शुभम मागे चल.
तू शैला खै रवतो, तू खै रवतो?
बाजूराव हा.
बॅटरी हा.
अरे एका ह्याच्यात पण दबावणार आहे.
काय ना, एका ह्याच्यात काय हो, मागचं पडलं तर आपणा खाते मग टाकून
मेले शान आता शान.
तो आता आमचो गेलो शैलो
खावा करा.
ये मकरंद
ते दगू.
हा.
म्हणून लांब काठी लागते ते ह्याला, झटभर काठी आणला तसं जवळ आपल्या अंगात
जवळ.
आता बघूया.
पडणार.
दे दे दे.
कोण घेता मग दुसरी कोण घेता?
हे आता पेटवलं ना शैल्यान, अण्णा पण गेलो.
खाली पेट.
शुभम पण आता करता.
ए, धर.
बघूया आता
आम्ही पळूया ना.
काय ता. हे काय आमचे काका वगैरे इली होत.
त्याला खाली बघ, मकरंद बाजूला हो.
होय,
थांबा थांबा, काय चल धर.
हे आता पेटवले नी.
धर चल चल. खंय दादा आता मास्की हो.
शैलो अगदी बिंदास मारता.
वा.
मग
ते मास्क खाली पडले बघ, मास्क खाली पडतात बघ.
सोड तू.
ते मास्क बघ खाली शैल्या. मकरंद बॅटरी घेऊन जा, बॅटरी पेटू नको. मास्क दाखव. पंख धागावले की संपलं विषय.
आपलं शैलो काय एकापासून डिझेल धरता आणि ह्या करता. बघूया आता.
डिझेल टाकते
हंडी मोठीच हा.
त्याला वरती बघत राहू.
10 तराची अंडी.
हो, दाताराची आहे हंडी.
सगळे तुटू खाली पडू.
हो,
ते खालचे खालचे धग शैले का?
खालचे जगवे शैल्या.
हा शैल्या खाली.
हा, ते पायाखालचे बघ आधी.
कारण पायाखाली बघ, पाय धगवते ते काय नाही.
हा
खाली लाव, खाली लाव.
शैलो अगदी टोपात भाजी घातल्या हरी, अगदी डाऊल धरून ना.
फोडणे काढ फोडणे.
हो, फोडणे घातल्या हरी. राजाला पण वरसून ह्या मारता रॉकेला.
फोडणी घालतो. रॉके नाही, डिझेल आहे. अरे हंडी फुटलीच नाही ती.
अरे का नाही ओके पण
माशी बाहेर येतील.
आणि आपले काय हे आपले बघतात, हे पण बघतात दादा बिदा, हे बघतात, नाना बिना बघतात.
हे आमची कलमा.
ह्यो आपलो मोबाईल वालो पण बघता. ते आपली काय गाडी आपली थंय दरवाजे पुढे ठेवून बसली आहेत गाडीवाले.
पाय धगव, पाय धगव.
आता बघूया आता शैल्याचा कधी पेटता काय माहिती या. हो,
चट्टा करा.
शैल्याची बघूया कधी पेटता हंडी हा. तर दादा अगदी हेल्मेट घालून ना आणि नाकात नाकात अगदी ह्या घालून ना.
मेला तू गेलोस. नाही तू.
जरा पुढे जा, पुढे जा, दिसत होते का?
नाही नाही दिसता
पुढे जा.
ह्या काय तर दादा अगदी डोक्यावर फायर ब्रिगेड सारखी ह्या घालून ना.
पडली हंडी, पडली काय रे खाली?
हो, हंडी अजून पडली नाही हा.
10 तराची अंडी आहे.
बघूया आता. आमचं मकरंद काय अगदी डोक्या बिक्या सगळा बांधून येलो हा.
फायर ब्रिगेड मध्ये इले सांगा, मुंबई फायर ब्रिगेड हे आलेले आहेत.
हो हा, ते फायर ब्रिगेड वाले बघतात पासूनच.
ते पेटल्यानंतर विचारा.
ते नाही, ते पाणीवाले आहेत, ते पाणी टाकणारे.
त्यांचा उपयोग नाही आता येऊन.
हो,
ते पेटवीत नाही, विझवतं.
विजवणारे आहेत ते माणूस.
बघतोय कसं काय ऍक्च्युली काय होतंय ते गावचं बघणं
हो,
शिष्य बघ.
गरजेचं आहे. पुढे जाऊन बघ जा.
तर शैलो काय अजून बघित नाही हा, सोडूचा बघित नाही हा.
अरे काय हा साऊथ गोंधळ उगत नाही खाली.
नशायला पेटू.
कशी मशाल पेटता बघा साऊथांची.
हो, ही काय दुसरी पण पेटली या.
साऊथ ते साऊथ, साऊथ ते साऊथ.
बाबांका धकवशी तू. तुम्ही खाली व्हा.
खाली लाव, खाली लाव.
त्या आमच्या मकरंदने आधी आग बीग पेटवल्या ना.
खाली लाव, खाली गोटवलं, खाली लाव.
मकरंद काय करतं काय बुवा?
टोपीवर घातले नाही हेल्मेट.
हे बुवा
सगळं वेळ झाल्या.
हम्म.
संपला.
शैल्यान अगदी एकदम बारीक करून टाकल्या सगळ्या दगून दगून.
खाली मागचे पडले. खाली किती पडले नाही पण पहिलं भाजली काय?
हो शैल्या आई बा, हे शैल्या हे बघित नाही मग.
म्हणजे आग पेटताना का थोडी पंख जळे की खाली पडतात ती.
ते सगळे गड होता माहिती आहे, असला मडक्या होता.
हो पण ह्याच्यातले जाताना कोणी दगड बिगड मारले की मेली असती धावून.
हो एवढा. आता ह्यो सांगता भाव माझो म्हणता आमच्या गोट्याकडे मडका होता एवढा होता म्हणता.
आमच्या गोठ्याकडे एवढा मोठा मडकं होतं,
वाट सोडत नाही आणि पाण्यात
हा तर कसा गेला?
ते असं जळून टाकलं आम्ही खूप.
जरी गेलास ना डुबकी मारली वर फिरत असतात.
होय. आणि कोण होते जळू?
हे विवेक सावंत होते,
एवढे बेकार आहेत माझ्या त्या मधमाशीचा
होय
महेश सावंत होते, गणेश
इकडे सोडेल
सगळे होते.
सावंत होते, सगळे होते.
हा हे बी सगळे होते, आम्ही नव्हता वाटता तेव्हा, नाना होते आमचे.
नाही तुम्ही ना, तुम्ही छोटे होता ना. नाही नाही.
चला आपले गाडीच्या लाईटी अगदी पेटत टिपरा सारे.
एकदा ना टाकताना
चला चला.
त्याचे ह्याची अंडी आहेत सगळी.
अंडी असतात ती.
खाऊ पोळी करून उद्या.
हा ह्याची अंडी
उद्या पोळी करून खाऊ.
ही ब अंडी होती,
कप्प्यात कप्पे असते बघा, कप्पे कसे आहेत ते बघा.
अंडी शैलो अजून काय या करता तर बघूया. हो
कलमा दगवलेली माझी, त्याचा काय
100-200 मासके असतील ना त्याचे 500 मासके होतील, एवढी त्याची अंडी असतात.
होय.
हो कप्पे असतात त्याचे, वाढीव त्यांना.
ना.
माणसाक मारतात पण ते, म्हणजे मरतो मनुष्य.
होय तो पाच मासके झाले पाच झालं.
चावल्याने.
हा ते जास्त चावले ना तर मरतात ना.
हो एकदा ह्या असला की हे असले की दंड असले की हे काय. हे गाड्या कोणाच्या आहेत रे साईडला घ्या.
हे आमचं काय मोबाईलवालो बघता ऐसू ना.
डबल.
दादा पण काय आपल्या डोक्यात बॅटरी लावून बघता.
शैले हे ढकून टाक अंडी. रील करता घेते आता काय येतं दगावली ती.
अरे उद्या पोळी हो.
नाही रील करीत नाही हो, यूट्यूबवर टाकतो ब्लॉग.
बोचे भाजले ते काय
बोटी बांधली त्यांची.
हो ते शुभम काय कापीत तो.
वास येतो खरोखर तुझा. सगळे सावतच सावत.
हो शैलो अगदी ती बोंडा बिंडा काढल्या हरी दिसतात या काठी घेऊन मोबाईलमध्ये.
आता काय जनावर सरपटणार असतात ना तर मला शिरा घाला हा गेली मला.
हो ह्यो आमचो मकरंद अगदी काय अगदी तो गडगो फोडटलो वाटता काठयेन. होय होय गडगो फोडटलो.
शीख घ्या ते बाकीचा मरण देता. शीख घे माझी कुर्ल्याची होती.
<laughs>
माझ्या भांडे करती.
हे बाजूला मकर हे का खाली आहे रे का?
तू रांगा
ये बाबा ये तर लांब ठेव काय ता.
तू बाजूक राव मोबाईलवर पाडी.
हा पडला पडला.
ए, हाय की. हा अंगावर पडे उठ.
काय गोट्याच्या अंगार का?
थांब थांब माय तोडता हा या.
लावून
ए शैल्या काय तर तोड.
नको रे बाबा.
शैल्या तर जोडून टाक.
अरे ते ते गोनपाट पडेल येडे, अंगावर येईल सगळं.
तोड हा तोड.
असतात.
आता आमचो इलो अशा इलो. तर बघूया ह्याची कवटा किती होती.
एक मास्ती नाही गेली हा भाऊ.
कवटा काय होत
लय पडले अंडी होती रे.
अंडी म्हणजे काय, थोडी
ना, ही काय कवटा?
अरे कप्पे
भरपूर कवटा होत. हो.
अरे ह्याच्यात मध असतं चांगला खायचा.
आम्ही हात भात नाही.
खाली ठेव, खाली ठेव तू मशाल.
खरंच मानावं लागेल ना, लय भारी ना.
आमचं नाद करतस काय?
आता ह्या काढला होता कसा, ते आमच्या बागेतून येतात मस्तून लोक म्हणून ते आम्ही काढला लोकांका लागत म्हणून.
एवढे असतात मटकी बघा, हे आता वाढवत जाणार, एवढं होणार.
अरे तुम्हाला मला माहिती आहे की तू तांब्याने तिकडे काहीतरी
आता एखादा
रमेश काकांचा, मळ्या रमेश काकांचा होतो तुम्ही एकदम
हेल्मेट.
हा, ते हेल्मेट वगैरे घालून होते.
1000 रुपये दिले होते.
होय ना?
माका 200 दिलात नाही ते. मी
तरी पण ते घाबरत हा.
जळात.
आम्ही जाऊन धगून येणार एवढा.
होतो
पण ता जरा ह्याच्यावर आहे ते.
आता आमचा झाला काम, आता चालला होता टिपराच्या लाईटी. जे मोबाईलमध्ये पण तसेच दिसतात टिपराच्या लाईटी सारे. दोन गाडी आणला.
दोन आणला स्विफ्ट.
हो.
तीन आणला. एक माझी यामा पण सांग.
हा, ती यामा पण हा, पण मोठी गाडी आहे दोन हत.
वाघ वाघ वाघ.
ह्यो वाघ होतो होय. ते घाबरला, मग राजे असल्यामुळे आम्ही सावरला. मग नंतर मग ही गाडी बघितला. आता बघूया ही आपली म्हणजे हक्काची गाडी.
चला.
तर बघूया आता CNG भरूक चालली होत की खंय चालली होत काका वगैरे काय माहिती, बघूया आता.
खुर्ची सुद्धा जातोय.
खुर्ची वगैरे चालले.
खुर्ची.
चला बस. पहिलो आमचो धगवणारो माणूस आहे एकदम चांगलो.
खाली गुंजा समोर तेका पण कायचा?
त्याशी हा मोठा होता. आता बोलले तर मग अशी तर.
हो का, मोबाईल वालो पण म्हणता.
ताच ताच म्हणतो.
हो.
गुंज ह्याच्यातला, चिपीतला.
हो, तुम्ही काय चालला?
आम्हीच उतरतो.
आता काय आग जायत नाही
आणि बांधा नक्की केलेला माहित आहे रे, दिवटे घेऊन.
हे काय सगळे गाडी बिडी घेऊन येले होत. बघूया शेवटी आम्ही आता तिट्यावर बसला. आता आमचो जैनू शेठ म्हणजे सागर तो येता आता.
मागसून.
मागसून येता, तो घाबरता म्हणून आम्ही हय इला. बघूया आता. हा, तो पाठोपाठच हा. बघूया काय म्हणता तो. हा काय
जाशील काय रे? होय.
की येऊया?
चला चला.
चल सावकाश जावा. तसेच आता परतून आम्ही चालला होता घरी. घरी गेल्यावर एक व्हिडिओ काढतोय तर दाखवतो तुमका. फायनली इलय मी घरी.
आम्ही पोचलेलो आहोत.
हो, पोचला. हे आमचे जातात माणूस होत. आता आम्ही गाडी आमच्या जागेवर लावतो आमची. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.